Prabandhbhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
मी आता बऱ्याचशा माझ्या मतदारसंघातल्या सोशल मीडिया ग्रुपवर ऍक्टिव्ह आहे ना, रात्रीचा जरी त्याच्यावर मेसेज पडला, नाही नाही मी टाइम बघत असतो, एक 15-20 मिनिटात कोणतर आमचा कार्यकर्ता रिप्लाय करा तुम्ही.
तर हे सेम तुम्ही आपण मागे सरांनी सांगितलं होतं तेव्हा सूचना दिलेली आहे, तर तुम्ही त्या पद्धतीने प्रत्येक
हा,
ही यादी आम्हाला एक स्थानिक प्रशासनाला पण मिळेल.
ठिकाणी हा लावून ठेवा.
आहे आपल्याकडे रेडी आहे बघा, म्हणजे तुम्ही आता नवीन आलाय पण तुम्ही माहिती घ्या, 2 0 लगेच. हा,
पूर्ण विभाग पाहिजे.
आता पुलावरनं पाणी गेलं तर काय करू शकत नाही आपण. त्यावेळी ह्यांचं काम येतं महत्वाचं की बॅरिकेटिंग लावायचं आणि विशेषतः हुल्लडबाजी करणारे जातात टू व्हीलर घेऊन, ते थांबवायचं आणि पेट्रोलिंग
बॅरिकेड जनावर आता यावेळी सर
काय सिस्टीम मध्ये बिघाड आहे का?
आवाज सुद्धा आपला कंटिन्युअसली पाऊस चालू असणार आहे, तर स्पेशली ज्या भागामध्ये दरड प्रवाहाची शक्यता आहे ते पाटण, जावली आणि महाबळेश्वरचे भाग, त्या ठिकाणी थोडासा काळजी घेऊन आपण लोकांना शिफ्ट करूनच घेऊ. कारण काय की सतत पाऊस चालू आहे आणि शक्यता 100% असणार की जे आपले डोंगर आहे ते थोडेसे लूज झाले असेल आता. आणि म्हणून राजेंद्र तुम्हाला आणि सुधाकर तुम्ही आणि सुनील तुम्ही तिघेही जे आहे ते आता जे आपले दरड प्रमाणचे जे धोकादायक गाव आहे तिथले लोकांना शिफ्ट करावा शाळामध्ये. त्याची जेवणची व्यवस्था करा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा आणि आरोग्याची व्यवस्था करा. तुम्ही ऑलरेडी मागे सर्व तुमची मॉक ड्रिल वगैरे करून ठेवलेली आहे, आता ते इम्प्लिमेंटेशन करण्याची आवश्यकता आहे. पहिले
सांगलीची एजन्सी आहे का मिरजची एजन्सी आहे का आउटसोर्सवाली?
नाही, इथलीच आहे सर, साताऱ्याची स्वयंरोजगार संस्था म्हणून आहे एक.
काय नाव? काय नाव, काय कोण व्यक्ती कोण आहे जबाबदार त्याला? पाटण तारळे त्याच्याकडे आहे का?
आणि एक अलर्ट केअर म्हणून साहेब, राऊत म्हणून आहे.
अरे मी विचारतोय साहेब, त्या प्रश्नाचं उत्तर द्या ना. तारळे कोणाकडे आहे? आउटसोर्सिंग वाले एजन्सी पैकी तुमच्याकडे दोन असतील, चार.
अलर्ट केअर सर, अलर्ट.
आपोआप सर्व गावाकडे जाते.
एक कार्यपद्धतीचं तुम्हाला एक प्रशिक्षण पण देतो छोटासा. आणि आपल्या ग्रुपवर टाकायचं.
व्हिडिओ, हा व्हिडिओ. अहो 5 मिनिटात त्या दिवशी त्यांनी दाखवला आपल्याला इथं तो आलेला माणूस
आता जर कोल्हापूरने सर आता आपली ही यंत्रणा त्यांच्याकडे गेली,
एकदम ते चोरी बिरी मारायसाठी होतं आपलं त्यावेळी, हे आपत्तीला सुद्धा वापरता येईल.
आता त्यांनी सगळं.
कारण की आपलं जे DIO द्वारे जे आपण मीडियाद्वारे पोहोचवतो ना, तो त्याला पोहोचायला खूप वेळ लागते आणि तत्काळ पोहोचतो. काल एकच दिवसामध्ये 6.5 TMC कोयनामध्ये ॲडिशनल आलेला आहे आणि म्हणून आता आपला 76% कोयना भरलेला आहे सर. त्याच्यामुळे सर आज संध्याकाळी 4 वाजतापासून 11,050 क्युसेक्सने आपण पाण्याचा प्रवाह चालू करतोय आणि त्याच्या अनुषंगाने जे पुढचे जे गाव आहे त्यांना निरोप पण पाठवलेला आहे की ह्या पाणी सोडता येणार आहे, तर काळजी घ्यावी. सर 24 जुलै अखेरपर्यंत या महिन्यामध्ये 143% सर पाऊस पडलेला आहे, म्हणजे ॲव्हरेजच्या पेक्षा तर ते रस्ते आपण बंद करतो, बॅरिकेडिंग टाकतो आणि तिथे सर आपण रिफ्लेक्टर्स पण लावतो, जेणेकरून त्या ठिकाणी कोणी जाऊ नये. आवश्यक त्या ठिकाणी सर बॅरिकेडिंग करते सर. शाळा आपण अनऑफिशियली बंद केली आहे, पण आता असं वाटतंय की उद्या थोडासा ऑफिशियली बंद करावं लागेल सर. तर
सध्या SATARA जिल्ह्याला आणि ठाणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिला आहे, SATARA जिल्ह्याला रेड अलर्ट पावसाचा कालपासून या ठिकाणी मिळालेला आहे. या पार्श्वभूमीवरती सकाळी लवकरच मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये साताऱ्याची प्रत्यक्ष सगळी आढावा बैठक आणि सगळ्या सूचना दिल्या. सर्व प्रांताधिकारी, सर्व DYSP, सर्व कार्यकारी अभियंता ऑनलाईन VC वरती जॉईन होते. जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी हे सगळे प्रमुख अधीक्षक अभियंता, जलसंपदा हे सगळे माझ्याबरोबर या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही पूर्ण सगळी खबरदारी जिल्ह्यामध्ये घेतलेली आहे. सर्व यंत्रणा, महसूल यंत्रणा फील्डवरती आहे, आमची पोलीस यंत्रणा फील्डवरती आहे, आरोग्य यंत्रणेला आम्ही सतर्क ठेवलेलं आहे. आरोग्य यंत्रणेच्या बाबतीत सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या मध्ये पुरेसा औषध साठा उपलब्ध आपण करून दिलेला आहे. वैद्यकीय अधिकारी रात्रीच्या वेळी कंपल्सरी, दिवसा तर राहतीलच पण रात्रीच्या वेळी सुद्धा कंपल्सरी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये राहतील अशा पद्धतीचे आदेश सुद्धा या ठिकाणी मी जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी दिलेले आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये पर्यटन स्थळं जी आहेत जिथं अपघात घडू शकतात, दरी असते किंवा असं पाय घसरून पडणं आणि पुन्हा ते प्रवाहामध्ये वाहून जाणं, जे काय प्रकार पूर्वी आत्ता मागच्या काळात लोणावळ्याला वगैरे घडले, असे स्पॉट आयडेंटिफाय करून तिथं जर गरज वाटली स्थानिक पोलीस प्रशासनाला, महसूल प्रशासनाला, तर ती सुद्धा तात्पुरती स्वरूपामध्ये बंद करण्याच्या सुद्धा सूचना आज या ठिकाणी प्रशासनाला मी दिलेल्या आहेत. या रेड अलर्टच्या पार्श्वभूमीवरती, अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती SATARA जिल्हा प्रशासन आणि ठाणे जिल्हा प्रशासन आम्ही सतर्क आहोत. कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्याची आमची तयारी आम्ही या ठिकाणी प्रशासनाची ठेवलेली आहे. आणि दुर्दैवानं कसलाही अनर्थ त्या ठिकाणी घडू नये यासाठी सगळी उपाययोजना मी स्वतः ह्या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सकाळी लवकरच सगळ्याच पालकमंत्र्यांना, मला देखील फोन केला आणि आपापल्या जिल्ह्यामध्ये सगळी खबरदारी घ्या, तातडीनं काही जिल्हा नियोजनमधनं अशा परिस्थिती हाताळण्यासाठी निधी खर्च करावा लागला तर तो तातडीनं पालकमंत्र्यांनी करा, अशा सुद्धा आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. येणाऱ्या ह्या 2 दिवसात रेड अलर्ट SATARA जिल्ह्याला आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना आज सांगितलेलं आहे की तशी जर पावसाची परिस्थिती वाटली आणि उद्या शाळा जर काही पावसाळी भागातल्या, म्हणजे कुठल्या डोंगरी भाग जे आहेत, जे पूर्ण पाऊस, महाबळेश्वर असेल, जावली असेल, पाटण असेल, जिथं अति जास्त पाऊस असतो अशा दुर्गम भागातल्या शाळा सुद्धा जर गरज वाटली तर त्या त्या परिस्थितीनुसार त्यांना सुट्टी देण्याचा सुद्धा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावा, अशा सुद्धा सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. कुठं पाणी साठणार नाही, पुलांवरनं पाणी गेलं तर तिथं बॅरिकेटिंग करून ती वाहतुकीला बंद करावं लागेल, या बाबतीतल्या सुद्धा सूचना बांधकाम खात्याला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.